नमस्कार मित्रांनो, बालभारती इयत्ता सहावी, धडा अंगणातील पाहुणे. कोकणातील आमच्या घराला सुरेख छोटेखानी अंगण आहे. अंगणात तुळशी वृंदावन आहे. संध्याकाळ झाली की आमची आई त्या तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर बसायची. तिची लहान नातवंड अंगणात खेळाय बागडायची. त्यांच्याबरोबर काही सवंगडी असत. मोती कुत्रा त्यातलाच एक. शिवाय नाम्या बोक्या व मनी भाटी पिलासह लोळायची. तुळशीच्या मागं झेंडू, जिनिया, सदाफुली यांची बाग सदाच फुललेली असे. कितीतरी फुलपाखरं इकडं तिकडं भिरभिरताना दिसत. याखेरीज अंगणात इतरही कितीतरी पाहुणे येत. त्यांचा रहिवास कडेच्या झाडापेडावर असायचा. दारातल्या फणसाच्या फांदीवर एक पिंगळा नेहमी बसलेला असे. लिंबोणीच्या खालच्या डाळीवर निळ्या चंडोलाची एक जोडी बसलेली दिसे. पाठीमागच्या सागवानावर उंच जागी बसून शेपटी वरखाली करत सतत गाणारे दयाळ पक्षी आणि आंब्या फणसावर चढउतार करत एकसारखी पळणारी चानी दिसे. रस्त्याजवळच्या जांभळीवर ढोलीत अंडी घालणारी पोपटीन आणि त्याच ढोलीपाशी बसून टोकटोक आवाज करणारा तुतार हेही नेहमी हजेरी लावत. आंब्या फणसांच्या दिवसात लाल तोंडाची माकडं न चुकता येत. हे सारे आमच्या अंगणातले नेहमीचे पाहुणे. त्यांच्या संगतीत माझा बालपण काळ मोठा सुखाचा गेला. बालपण सरलं. कोकणातलं जुनं कौलारू घरही तेवढंच दुरावलं. आता कोकणात पूर्वीसारख्या वरचेवर खेपा होत नाहीत. पण अलीकडे काही कामानिमित्त तिथे बरेच दिवस मुक्काम करावा लागला. रिकाम्या वेळी अंगणात बसलो की जुन्या आठवणींना उजाळा मिळत असे. आताचं आमचं घर नवं असलं तरी ते पूर्वीच्या जागेत उभं आहे. घरासमोरच तुळशी वृंदावन आणि अंगण पूर्वी होतं तसंच आहे. मागं कोकणात आलेल्या चक्रीवादळात खूपशी झाडं उन्मळून पडली, पण घराजवळची फणसाची, आंब्याची झाडं, आईच्या हातची लिंबीन आणि जांभळी, शिवाय सागवान ही झाडं अजून शाबूत आहेत. कित्येक वर्षापासून ती आमच्या घराला सोबत करत आहेत. सकाळी आणि संध्याकाळी आमच्या अंगणात सावल्यांची दाटी झालेली असते. दुपारच्या वेळीत काय ते ऊन येतं. चांदणं देखील खूप उशिरा आमच्या अंगणात पाऊल टाकतं. त्यासाठी चंद्र माथ्यावर यावा लागतो. कोकणातल्या माझ्या ह्या वेळाच्या मुक्कामात कोणते जुने पाहुणे पुन्हा भेटतात ते कुतूहलानं पाहू लागलो. आता पूर्वीसारखी फुलझाडं उरली नसल्यानं स्वैरपणे बागडणारी फुलपाखरं दिसत नव्हती, पण पक्ष्यांचा चिवचिवाट मात्र कानी येत होता.
त्यापैकी तीन पाहुणे तर मला नियमानं भेटत होते. जणू पूर्वीची कैक वर्षाची ओळख अद्यापही ते विसरले नव्हते. घराच्या पश्चिमेला भेंड्याचं एक मोठं झाड आहे. त्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला सदोदित हिरवी पानं लगडलेली असतात. त्या गच्च पर्णराशीत एका सकाळीच तो पिंगळा मला दिसला. बाजूच्या फांदीवर तो निमूट बसला होता. त्याला पाहताच मला खूप आनंद झाला. पिंगळा मोठा नीटसं आणि सुबक दिसत होता. मांजरीच्या पिलाच्या कानासारखे चिमुकले कान त्याला होते. एखाद्या जनावरासारखं त्याचं डोकं दिसत होतं. उचकी लागल्यावर आपली मान मागंपुढं होते तशी तो आपली मान अधूनमधून मागंपुढं हलवत होता. मान हलवण्याची अशी सवय नदीकाठच्या खंड्याला असते. भेंड्याच्या हिरव्या पानामध्ये त्याचा करडा पिवळा रंग उठून दिसत होता. पिसं खवल्यासारखी दिसत होती. आपले आखूड शेपूट तो अधूनमधून वरखाली करत तिरक्या मानेने आजूबाजूला पाहत होता. त्याच्या गोल पिंगळ डोळ्यातील चीर अशा वेळी लहान मोठी होत होती. जरा वेळानं त्याला कसली तरी चाहूल लागली. तो भुरकन उडाला आणि आंधळ्यासारखा धडपडत पलीकडच्या झाडामध्ये दिसेनासा झाला. त्याचं उडणं अगदी बेढब आणि बोजड होतं. त्याला दिवसा चांगलं दिसत नाही म्हणतात. तुळशीच्या कट्ट्यावर बसलो असताना आणखी एक पाहुणी अंगणात यायची. शेजारच्या फणसाच्या झाडावर कुठंतरी इतका वेळ ती धावपळ करत होती. तिथं कंटाळा आला की सरसर खाली उतरून ती अंगणात यायची आणि अगदी माझ्या पायाशी निर्भयपणे हिंडू फिरू लागायची. मी लहानपणी पाहिलेली तीच ती खार असेल का? का तिची लेक का नात असावी? तिचं लहान खुरी तलम करडी पाठ, त्या पाठीवरचे तेच तीन पांढरे पट्टे, तीच वीतभर शेपटी, ती फुलवण्याची उभरण्याची तीच एट आणि तीच धावपळ. आम्ही तिला चानी म्हणायचो. अशा पाच सात तरी चाण्या रोज अंगणात यायच्या. भुईमुगाच्या मुठभर शेंगा अंगणात टाकून मी तुळशीपाशी बसत असे. चाण्यांना त्याला पत्ता कसा लागतो कुणास ठाऊक. भुरकून त्या खाली येत. दोन पायावर बसून एक एक शेंग फोडू लागत. साऱ्या शेंगांचा फन्ना उडवून त्या पळ काढायच्या. धांदल झाली तर तोंडात शेंग घेऊनच पळून जात. त्यांच्यामुळं अंगण नेहमी भरलेलं आणि खेळतं नाचतं दिसे. या खेपेला अंगणात भारद्वाजही मला दिसला. घर नेहमी बंद आणि परड्यात नसणारा माणसाचा वावर यामुळे बहुधा किड्या मुंग्या टिपायला यायची त्याला सवय जडली असावी.
एरवी भारद्वाज गरठाणात आलेला आढळणार नाही. गावाबाहेर रानातल्या एखाद्या सागवानाच्या उंच फांदीवर बसून हा पक्षी सूर्याच्या दिशेनं तोंड करी आणि उंच स्वरात घनगंभीर साद घाली. कोकणात आम्ही त्याला कुकुडकोंबा म्हणतो. तो कितीही उंचीवर बसलेला असला तरी जरा खुट्टं झालं की झुडपात दिसेनासा होतो. उड्या मारत चालण्याची त्याची ढब दुसऱ्या पक्षात आढळत नाहीत. लपत छपत फांद्या फांद्यातून वर चढत झाडांचा शेंडा गाठण्याची त्याची ही मुलखावेगळी तऱ्हा बाकीच्या पक्षात दिसत नाही. कोकणातील माझा मुक्काम संपत आला. त्या माझ्या पाहुण्यापासून दूर जाण्याचा दिवस येऊन ठेपला. त्या पाहुण्यांना त्यांची काय कल्पना असणार. रोजच्यासारखी एक दिटुकली चानी अंगणात बागडून जात होती. पिंगळा रोजच्याप्रमाणे डहाळीवर बसला होता आणि कुकुडकोंबा परत परड्यात इकडे तिकडे उड्या मारत होता. उद्या मी इथून गेलो तरी माझ्या मागं माझ्या बंद घराच्या अंगणात हे माझे जुने सोबती येऊन खेळतील, घराच्या परड्यात हिंडतील, फिरतील, गातील आणि मी पुन्हा कधी परत येतो याची ते वाट पाहत राहतील. धन्यवाद.